राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी तसेच सोलापूर, बेंगलोर व चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते आज काही लॉट दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार सातशे पन्नास ते दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कोर्टा गोल्टी दोन हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सोलापूर येथे एकशे वीस का कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार चारशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चेन्नई येथे पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला आज बाजारभाव निघाले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल एकोणतीस हजार आठशे पंच्याऐंशी कांदा गोण्यांची आवक होती. महाराष्ट्रातील फुलबिग साईज कांदे तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदे दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.